नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोजमा शेख इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीतर्फे तुमचं हार्दिक स्वागत करते. आपल्याला आज जे बघायचं आहे ते भूमी अभिलेखासाठी इंग्लिशचं नेमकं काय सिलेबस आहे किंवा दोन हजार चौदा आणि एकवीसच्या सिलेबसमध्ये नेमका काय फरक होता, कोणत्या टॉपिकवरती जास्त वेटेजने क्वेश्चन्स आलेले होते, मॅक्सिमम कोणत्या टॉपिकवरती होते किंवा आपल्याला कोणत्या टॉपिकनुसार सिलेबस कंप्लीट करायचा आहे, रीडिंग करायचे आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टडी करायचा आहे, प्रॅक्टिस करायची आहे किंवा ट्रिक्स शिकून घ्यायचे आहेत. ठीक आहे, गुड आफ्टरनून सगळ्यांना. ओके, सो करूया सुरुवात की नेमकं काय असतं, सब्जेक्टची तयारी इंग्लिशच्या विषयात कशी असते. आता जे bhumi abhilekh देणार आहेत तर त्यांचं जे बॅकग्राऊंड असेल डेफिनेटली इंजिनिअरिंग असेल, इंग्लिश त्यांना असं काही क्वेश्चनेबल सब्जेक्ट नाही आहे किंवा फॉरेन सब्जेक्ट नाही आहे. It is related to like day to day communication. Okay, but एक्झाममध्ये जे विचारतात ते विचारतात ग्रॅमॅटिकल बेस्ड आणि तुमचं वोकॅबलरी किती स्ट्रॉंग आहे त्यानुसार विचारतात. ओके, सो जे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर्स आहेत त्यातनं जे काही डिकोडिंग निघालेलं आहे ते असं आहे की दोन हजार चौदामध्ये जे टॉपिक्स होते बेसिकली सिनॉनिम्स म्हणजे समानार्थी शब्द, अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द, फिल इन the blanks म्हणजे रिकाम्या जागा दिलेल्या असतात त्यामध्ये आपल्याला अप्रोप्रिएट शब्द एरर्स जे असतील ते टॉप भरायचे असतात. टेन्सेस विचारलेले आहे, काळ, आर्टिकल्स म्हणजे ए अँड the, idioms म्हणजे म्हणी, अशा प्रकारचे क्वेश्चन्स होते. आता या क्वेश्चन या टॉपिकवरती किमान सहा ते आठ क्वेश्चन्स हे सिनॉनिम्स अँड अँटोनिम्सवर विचारलेले होते. Definitely this is the topic of vocabulary. Okay, vocab ज्यांचं चांगलं असेल त्यांचं एक्झाममध्ये त्यांच्याकडे प्लस पॉईंट असतो. ओके, त्याच्यानंतर टेन्सेसवरती फोर टू फाईव्ह क्वेश्चन्स होते because टेन्सेसमध्ये एरर विचारण्याचा जो ॲस्पेक्ट आहे, एरर विचारण्याचं जे कन्सेप्ट आहे ती थोडीशी मोठी आहे. एररमध्ये आपण जास्त प्रकारचे टेन्स एरर विचारू शकतो. And two to three idioms and आर्टिकल्सवर होते. Article so it is not a part of vocabulary but idiom is a part of vocabulary. So इडियममध्ये आपल्याला लिटरली मिनिंग न घेता त्या शब्दासमूहाचा एक प्रॉ म्हणजे असं समजा की डे टू डे लाईफमध्ये आपण त्याचं कस कोणत्या प्रकारे यूज करतो ते इडियममध्ये द्यायचं असतं. आणि आर्टिकल काउंटेबल आहे, अनकाउंटेबल आहे, युनिक आहे, वॉवेलने स्टार्ट होतंय, कॉन्सोनंटने स्टार्ट होतंय, या ज्या ट्रिकी सेन्सेस असतात त्याच्यामध्ये आर्टिकलचे क्वेश्चन्स विचारले जातात. ओके, आणि हायेस्ट जे विचारलेले होते प्रश्नांच्या वेटेजवरतीच दिसतंय की सिनॉनिम्स, अँटोनिम आणि टेन्सेस म्हणजे एक ग्रॅमॅटिकल पार्ट आणि दोन वोकॅब पार्टवरती जास्त प्रश्न होते. कट्टू जेव्हा दोन हजार एकवीसचा पेपर झाला त्याच्यामध्ये एरर करेक्शन, तर डेफिनेटली एरर करेक्शन जे विचारतात ते विचारतात तुमचे ग्रामर बेस्ड टॉपिकवरती, जे ग्रामरमध्ये एरर जास्त येऊ शकतात, जसे की डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असतील, वोकॅबलरी असेल, त्याच्यानंतर तुमचे व्हॉइसेस असतील, टेन्सेस असतील, तुमचे पार्ट ऑफ स्पीच असतील. याच्यामध्ये एररचा जो चान्स असतो ना तो थोडा हाय असतो, because प्रत्येकाला रूल अप्लाइड असतात, प्रत्येक ग्रॅमॅटिकल सेन्समध्ये आपल्याला त्याचं उत्तर द्यायचं असतं, म्हणून एरर जास्त असतात. आणि कॉम्प्रिहेन्शन, कॉम्प्रिहेन्शन आणि वोकॅबलरी. कॉम्प्रिहेन्शन म्हणजे तुम्हाला एक उतारा दिलेला असतो, एक पॅसेज दिलेलं असतं, त्या पॅसेजमध्ये नेमकं खाली दिलेल्या प्रश्नांचे तुम्हाला उत्तरं देता येतात का, याचा अर्थ दिलेला उतारा तुम्हाला समजलाय का आणि त्याचं बोध होऊन तुम्ही पुढची उत्तरं देऊ शकता का, याला कॉम्प्रिहेन्शन म्हणतात. आता कॉम्प्रिहेन्शनमध्ये most of the time cloze test पण विचारले जातात. आणि वोकॅबलरी, वोकॅबलरीमध्ये पण क्लोजर टेस्ट, कलोकेशन्स विचारतात, इडियम्स विचारतात, फ्रेज विचारतात, वर्बल फ्रेजेस विचारतात, प्रिपोजिशनल फ्रेजेस विचारतात. हा पार्ट यासाठी जास्त इम्पॉर्टंट असतो. जर वोकॅब तुमचं स्ट्रॉंग असेल तर कुठलाही पेपर तुम्हाला इझिली देता येतो. ओके, त्याच्यानंतर सगळ्यात जास्त जे प्रश्न होते ते एरर करेक्शन ते विचारलेले होते आणि सहा सेंटेन्स रिअरेंजमेंट, अगेन कॉम्प्रिहेन्शनचा पार्ट आहे. तुम्हाला त्या दिलेल्या पॅसेजचा, त्या दिलेल्या ओळींचा किती बोध झालाय, त्या त्याच्यामध्ये जर एरर असेल तर तुम्ही त्यांना रिअरेंज करू शकता का, प्रॉपर फ्रेमिंग करू शकता का स्टोरीची, वाक्याची प्रॉपर स्टोरी, वाक्याची प्रॉपर सेटिंग करू शकता का, तुम्हाला सब्जेक्ट आणि वर्ब कसे येतात त्यांचं काय रिलेशन आहे हे समजतं का, यानुसार आपल्याला सेंटेन्स अरेंजमेंट करावे लागतात. Five to six vocabulary related, again जे हायेस्ट विचारलेलं आहे ते करेक्शन्स, वोकॅबलरी आणि कॉम्प्रिहेन्शन, म्हणजे बेसिकली एरर करेक्शनवर जास्त प्रश्न, त्याच्यानंतर वोकॅबवर आणि त्यांच्यानंतर कॉम्प्रिहेन्शनवर विचारलेले आहेत. Okay, this is the basic analysis of two thousand fourteen and two thousand twenty one questions. Okay, next, आता आपल्याला बेसिक समजलंय की जास्त प्रश्न वोकॅबलरीच्या पार्टवरती म्हणजे synonym, antonym, error detection and fillers. Fillers means fill in the blanks, गाळलेल्या जागा दिलेल्या असतात, ते वाक्य वाचून आपल्याला तिथे प्रॉपर कोणता शब्द येणार आहे, प्रॉपर कुठला वर्ब येणार आहे, त्यात तिथे आर्टिकल्स येणार आहेत, तिथे दिलेलं एरर आपल्याला रेक्टिफाय करून लिहिता येते का, याच्यावरती प्रश्न असतात. आणि कॉम्प्रिहेन्शन म्हणजे पॅसेज किंवा सेंटेन्स अरेंजमेंट, सेंटेन्सची रिफ्रेमिंग असे प्रश्न विचारले जातात. आता ग्रॅमरवरती विचारतात, ग्रॅमर बेस्डवर नेमकं काय विचारतात, वोकॅबलरी बेस्ड प्रश्नांना वेटेज असतो. आता ग्रॅमरमध्ये वोकॅबलरी कशी येते, सब्जेक्ट आणि वर्ब ॲग्रीमेंट असेल तर सब्जेक्ट सिंग्युलर दिलेला असेल तर तुम्हाला वर्ब सिंग्युलर वापरायचा आहे की प्लुरल वापरायचा आहे, none, nothing, each, either or, इथे नेमका कुठला सब्जेक्ट येणार आहे, कुठला वर्ब येणार आहे. क्वेश्चन टॅग्समध्ये जर नथिंग आलेलं असेल तर आपल्याला कुठला पुढचा प्रोनाऊन वापरायचा आहे, हे सगळं या पार्टमध्ये विचारलं जातं. ओके, नेक्स्ट, आता इंग्लिशच्या वेटेजवरती नेमका bhumi abhilekh यामध्ये किती प्रश्न येतात? टोटल येतात twenty five questions. Okay, total questions किती येतात? Twenty five. And पर क्वेश्चनला तुम्हाला दोन मार्क्स असतात. ठीक आहे, सो दोन मार्क्स असतात म्हणजे एकूण सब्जेक्टला किती गुण असणार आहेत? Fifty marks. पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी, म्हणजे टोटल जितकं आहे त्याच्या twenty five percent English important आहे. म्हणजे इंग्लिशला जर तुम्ही ऑप्शनला ठेवता तर तुमचा रिझल्ट सुद्धा ऑप्शनला जाणार, because twenty five percent is more than enough to get passed. Okay, त्याच्यानंतरून तुम्हाला भूमी अभिलेखाची तयारी करण्यासाठी दोन बॅचेस प्रोव्हाइड करते इन्फिनिटी. फर्स्ट जी बॅच आहे ती बावीस तारखेपासून स्टार्ट होणार आहे, चौदाशे नव्याण्णव मध्ये मिळणार आहे एका वर्षाच्या व्हॅलिडिटीसह. सेशन्स तुम्हाला लिमिटेड नाहीये, वारंवार तुम्ही ते बघू शकता. यामध्ये तुम्हाला लाईव्ह बॅचेस आहेत, ठीक आहे, लाईव्ह आहे आणि सर्व विषय समाविष्ट आहेत. तुम्हाला अनुभवी मार्गदर्शक आणि तज्ज्ञ यांचा सल्ला मिळणार आहे, ते तुम्हाला शिकवणार आहेत. त्याच्यानंतर एका वर्षासाठी वारंवार तुम्ही बघू शकता. आणि दुसरी जी बॅच आहे ती आहे रेकॉर्डेड स्वरूपाची नऊशे नव्याण्णव मध्ये, त्याचे ऍडमिशन स्टार्ट आहेत. अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक तुम्हाला शिकवणार आहे. व्हॅलिडिटी अगेन वन इयरची आहे. सेशन्स तुम्ही वारंवार बघू शकतात. सो तुम्हाला जर प्रिपरेशन करायचे असेल, please go and opt for this sessions. Okay, so next, आता आपण इतकं दोन हजार चौदा आणि दोन हजार एकवीसचे क्वेश्चन्स पेपर पाहिलेले आहेत किंवा त्यांचं अनालिसिस केले, तर नेमका सिलेबस काय आहे हा आता बघूया. ठीक आहे, Reading comprehension unseen passage. Okay, असे पॅसेज तुम्हाला विचारतात जे तुम्ही आतापर्यंत कधीही पाहिलेले नसतील. तुम्ही जर दहावीचे आणि बारावीचे पेपर्स दिलेले असतील, म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही दिलेले असाल, तुम्हाला एक पॅटर्न लक्षात असेल की या सेक्शनमध्ये नेहमी अनसीन पॅसेज तुम्हाला विचारले जायचे, म्हणजे तुम्ही ते पॅसेज कधीही कुठेही रीड केलेले नसतील, तुमच्या आवाक्याच्या बाहेरच असेल. तर हे का द्यायचे? कॉम तुमचं कॉम्प्रिहेन्शन किती आहे, तुम्ही त्या पॅसेजला किती समजू शकता त्यासाठी. त्याच्यानंतर वोकॅबच्या पार्टमध्ये one words meaning, synonym, antonym, one word substitution, collocation, idioms, समानार्थी, विरुद्धार्थी किंवा अनेक शब्दांसाठी एक शब्द असे प्रश्न विचारतात. ग्रामरमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट ऑफ स्पीच जे आठ आहेत, noun, pronoun, adverb, adjective, conjunctions, prepositions and interjections, verb. So त्याच्यानंतर टेन्सेस जे ट्वेल्व टेन्सेस आहे, आर्टिकल जे तीन आहेत, प्रेपोजिशन्स जे बेसिकली तुम्हाला एक प्लेस दाखवणार आहेत, टाइम दाखवणार आहेत, त्यांना प्रेपोजिशन. प्रेपोजिशन्स काय असतात? नाऊन आणि प्लस प्रोनाऊन यांना यांच्यामध्ये संबंध दाखवण्यासाठी प्रेपोजिशन्स वापरतात. कंडिशनल सेंटेन्स असतात जे टोटली पाच आहे. तुम्हाला मे बी तीनचा अभ्यास करायचा असतो, because एक जे आहे zero condition and the fifth one is mix condition, ती खूप जास्त एक्स्ट्रीम लेवलला आहे, आपण त्याचा स्टडी करणारच आहोत. त्याच्यानंतर ऍक्टिव्ह पॅसिव्ह नॅरेशन्समध्ये direct indirect speech which is important because यांच्यात टेन्सेस चेंज होतात. ऍक्टिव्ह पॅसिव्हमध्ये पण थोडंसं ऑक्झिलरी चेंज होतं आणि जे तुमचं डायरेक्ट इनडायरेक्ट आहे त्याच्यामध्ये तुमचा जो टेन्स आहे तो पूर्णपणे चेंज होणार आहे. ठीक आहे. आणि फिल इन the blank या टॉपिकवरती जितके एरर्स येतात त्या एरर्सला फिल इन the ब्लँक्समध्ये म्हणजे काहीतरी सेंटेन्स एक्स वाय झेड दिलेला असेल आणि त्याच्यानंतर एक फिल इन the blanks दिलेली असेल, त्याच्यानंतर परत तुम्हाला पुढचं सेंटेन्स दिलेलं असेल, तर या सेंटेन्सचा आणि या सेंटेन्सचा तर्क लावून तुम्हाला मधली जी गाळलेली जागा आहे ती भरायची. ऑप्शन्स दिलेले असतात त्यानुसार तुम्हाला भरायचंय. ओके, नेक्स्ट बघा, त्याच्यानंतर इडियम्स अँड फ्रेजेसचं कलोकेशन आहे. इडियम अँड फ्रेजेस वाक्प्रचार आणि म्हणी आणि कलोकेशन्स म्हणजे अनेक शब्द मिक्स्ड अप होऊन एक शब्दांचा समूह बनवला जातो, त्याला कलोकेशन्स म्हणतात. ओके, आता या टॉपिकवरती काय करायचं असतं की हे टॉपिक वोकॅबच्या पार्टमध्ये येतात. प्रत्येक टॉपिकला आपल्याला व्यवस्थित अभ्यास करून मॅनेजमेंट करायची असते. ठीक आहे, वेट, मी तुमचे कमेंट्स रीड करते. ओके, सो या टॉपिकला तुम्ही जी बॅच स्टार्ट झाली त्याला तुम्ही ऍडमिशन्स घेऊ शकता, because तिथे लाईव्ह आणि रेकॉर्डेड तुम्हाला मिळणार आहे. ओके, या टॉपिकवर प्रत्येक भाग इम्पॉर्टंट असतो, त्यामुळे प्रत्येक भागाला आपल्याला व्यवस्थित वेळ द्यायचा आहे. प्रत्येक भागाला व्यवस्थित समजून आपला आपल्याला कोणता भाग इम्पॉर्टंट आहे, कोणत्या भागामध्ये आपण थोडंसं वीक आहोत, यानुसार आपल्याला स्टडी करायचं आहे. नेक्स्ट आहे जिथे म्हणजे हाय यील्ड टॉपिक्स, जिथे जास्त प्रमाणात क्वेश्चन्स विचारलेले असतात, definitely that topic needs more attention. Okay, so what uh, the topics are, error spotting आहे, टेन्सेस आहे, आर्टिकल, प्रिपोजिशन्स, त्याच्यानंतर रीडिंग कॉम्प्रिहेन्शन अनसीनमध्ये आणि vocabulary, synonym, antonym, word usage. आता बेसिकली हे इम्पॉर्टंट का आहेत, because मागच्या प्रिव्हियस क्वेश्चनमध्ये यांच्यावरती जास्त प्रश्न होते आणि आपण जर याचं जास्त बायफर्गेशन केलं तर आपल्याला समजतं की ग्रॅमरमध्ये रूल बेस्ड क्वेश्चन खूप जास्त विचारलेले आहेत, वोकॅबलरीमध्ये synonyms, antonyms, idiom, one word substitution जास्त विचारलेलं आहे आणि अनसीन पॅसेजेसचा जास्त भरमार आहे, म्हणजे आपण न पाहिलेले पॅसेज त्याचा बोध आपल्याला एक्झामच्या दिवशीच येईल. आता हे, हे सगळे टॉपिक जर तुम्ही व्यवस्थित कव्हर केले याचा अर्थ तुमची इंग्लिशची जी तयारी आहे ती व्यवस्थित झाली. आता नेक्स्टमध्ये तुम्हाला नेमकं इंग्लिशमध्ये जर व्यवस्थित मार्क्स पाडायचे असतील तर नेमकं काय करायचंय.
डेली तुम्हाला दहा अँटोनिम्स अँड सिनॉनिम्स करायचे आहेत, दहा इडियम अँड फ्रेजेस करायचे आहेत आणि ते लिहून घ्यायचे आहेत, ते नोट करायचे, त्याची चर्चा करायची आहे, ते पाठांतर करायचे आहे. जितकं वेळात तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह कराल त्याच्यावरती तितकं तुमचं चांगलं अभ्यास होणार आहे. त्याच्यानंतर पॅसेज कॉम्प्रिहेन्शनमध्ये कीवर्ड अंडरलाईन असतात. आता जेव्हा तुम्ही कुठलंही जर पुस्तक वाचायची तुम्हाला सवय असेल, तुम्हाला एखादा डायलॉग आवडला किंवा एखाद्या नॅरेशनमधलं थिंकिंग तुम्हाला आवडली ऑथरची, तर तुम्ही त्याला अंडरलाईन करून ठेवता, right? Same goes for passage. आता ते करायचं कसं? पॅसेज रीड करता करता त्या शब्दांना नोट डाऊन करायचं किंवा लिहून ठेवायचं, because तुम्हाला ते इम्पॉर्टंट वाटत आहे. If someone is something saying to someone, तर तिथे तुम्हाला समजते की पुढचा प्रश्न. But what I am suggesting you की पॅसेजवरती जाण्याआधी तुम्ही क्वेश्चन्स वाचून घ्यायचे, पॅसेजवरती आलेले क्वेश्चन्स. तो तुम्हाला नेमकं समजतं की पॅसेज वाचताना आपल्याला कोणते शब्द इम्पॉर्टंट आहे, because त्याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. एखादा पॅसेज असेल ग्लोबल इंडेक्सवरती आणि खाली विचारलेलं असेल की global index, what is the meaning of global index, आणि पहिल्या दोन चार ओळींमध्ये ग्लोबल इंडेक्सची डेफिनेशन दिलेली असेल तर नक्की तुम्हाला प्रश्न माहिती म्हणून तुम्ही ते अंडरलाईन करून ठेवा, because तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. सो पॅसेज आपल्याला थोडंसं इन्व्हर्जन मेथडने करायचं असतात. इन्व्हर्जन मीन्स पहिले आपण प्रश्न वाचणार, त्याच्यानंतर आपण पॅसेज वाचणार. त्याच्यानंतर एलिमिनेशन ट्रिक. आता एलिमिनेशन तुम्हाला वाट समजतंय, करेक्ट उत्तर तुम्हाला माहीत नाहीये, पण तुम्हाला हे तर माहिती की चुकीचं उत्तर कोणतं आहे, तेव्हा ते उत्तर तुम्ही साईडला काढून ठेवा, because that eliminate झालंय, ते संपलंय. उत्तरात अडचण असली की उर्वरित शक्य म्हणजे फिफ्टी फिफ्टी करा. बेसिकली चार ऑप्शन्स असतील, त्यापैकी जर एक ऑप्शन तुम्हाला संपलाय तर तुमच्या बुद्धीला फक्त तीन ऑप्शन्सवरती काम करायचंय, and that e that's easy, okay, as compare to the fourth option जे तुम्हाला डेफिनेटली माहिती की that's not our answer. त्याच्यानंतर ग्रामरच्या बेसिक नियमांची, बेसिक नियम जे असतील ते तुम्ही खूप जास्त पुस्तकं वाचले असेल, तुम्हाला माहीत असेल, त्याची प्रॅक्टिस करा, लिहून ठेवा. तुम्हाला असं समजते की हा जो नियम आहे तो फार कन्फ्युजिंग आहे, it makes more difficult you to understand the rule, so त्याला लिहून ठेवा, त्याच्यावरची प्रश्न सॉल्व्ह करा आणि अशी प्रश्न सॉल्व्ह करता करता डेफिनेटली तुमचा जो हाईप आहे ना तो वाढेल, तुम्हाला अभ्यास करण्यात इंटरेस्ट येईल, तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करण्यात इंटरेस्ट येईल. एकदा अवघड नियमाचं तुम्हाला जर प्रश्न सुटायला लागले की तुम्हाला असं वाटतं की थोडासा टॉपिक इझी जातोय. सो सगळे tenses, article, preposition and part of speech यांचे जे नियम आहेत, जे बेसिक नियम तुम्हाला माहीत आहेत, त्यांची वारंवार प्रॅक्टिस करा. अवघड नियमांना लिहा, जे तुम्हाला इझी वाटतात त्यांचं लिहून घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतरून मराठी माध्यमातून शॉर्ट ट्रान्सलेशन. आता गरजेचं नाहीये की तुम्ही नेहमी ट्रान्सलेशन करा, पण तुम्हाला जर अवघड जात असेल तर डेफिनेटली त्याचं ट्रान्सलेशन करून ठेवायचं. म्हणजे what what is mean by noun, ठीक आहे. नाऊन म्हणजे काय, तुम्ही त्याचं मराठीत लिहू शकता की कोणत्याही व्यक्ती, जागा, अशा गोष्टींना जे आपण नाव देतो त्याला संज्ञा देतो, त्याला आपण नाऊन म्हणतो इंग्लिशमध्ये. किंवा प्रोनाऊन असेल तर प्रोनाऊनचं काय आहे? प्रोनाऊन म्हणजे कोण की नाऊनच्या व्यतिरिक्त जे शब्द आपण वापरतो त्यांना आपण प्रोनाऊन म्हणतो, सर्वनाम म्हणतो. हे तुम्ही मराठीत लिहून ठेवू शकता because Marathi आपली मातृभाषा आहे आणि मातृभाषा शिकवलेलं लवकर समजतं. इंग्लिश ही थोडीशी आपली नेटिव्ह लँग्वेज नाहीये, मातृभाषा नाहीये, थोडंसं अवघड जातं, पण तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतर वोकॅबलरी सुधारण्यासाठी तुम्ही डेफिनेटली काहीतरी रीड करा, तुम्ही न्यूजपेपर्स रीड करा. वोकॅबलरी न्यूजपेपर शिवाय तुम्ही जर व्यवस्थित चांगल्या ऑथर्सची पुस्तकं रीड करत असाल तरी वोकॅबलरी वाढेल. पण exam oriented I would never suggest you की कुठल्या तरी ऑथरची पुस्तकं वाचा. I would suggest you to read newspapers or vocabulary related books. त्याच्यानंतर टाइम मॅनेजमेंट याचं एक छान आपण स्लॉट करू शकतो की डेली तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा. तो क्वेश्चन पेपरला जर तुम्हाला एक तास द्यायचा आहे तर तुमचा एक तासात पेपर होतोय का, मग तुमचे तेवढे प्रश्न होत आहेत का, त्या प्रश्नांचं अनालिसिस होतंय का, त्या प्रश्नांमधनं किती प्रश्न बरोबर आहेत, किती चुकलेले आहेत, की कुठे मायनर मिस्टेक्स आहेत, जे चुकलेले प्रश्न आहेत त्यांचं तुम्ही काय लॉजिक लावलेलं, त्या प्रश्नांना कोणतं लॉजिक होतं, हे सगळं ट्वेंटी फाईव्ह मिनिटाचा स्लॉट ठरवून फक्त इंग्लिशचा सराव करायचा. Because English is like English has a weightage of twenty five percent in your exam. Okay, त्याच्यानंतर इंग्लिश सिलेबस नीट समजून घ्या. आत्ता जो काही मी सिलेबस तुम्हाला सांगितला, प्लीज मेक it understand की तुम्ही त्या सिलेबसला फोकस ठेवूनच करायचं, जे सिलेबसमध्ये नाही त्याचा अभ्यास करायचा नाही. त्याच्यानंतर हायल्ड टॉपिकवरती जास्त प्रयत्न करायचे because ते जास्त विचारलेले आहेत एक्झाममध्ये. आपल्याला अभ्यास करून वेगळं पुस्तक नाही लिहायचं, आपल्याला अभ्यास करून एक्झाम पास व्हायची आहे. सो बेसिक जितकं येणार आहे एक्झाममध्ये त्याचाच वारंवार सराव करायचा, त्याचीच प्रॅक्टिस करायची, तेच टॉपिक फिक्स्ड पक्के करायचे, म्हणजे तुमचं थोडंसं तुम्ही प्लस पॉईंटमध्ये राहता. डेली सराव आणि मॉक सिरीज. सो बेसिकली ज्या स्टुडंटमध्ये, ज्या what we can say ॲस्पिरंटमध्ये basic तुमची कन्सिस्टन्सी असेल, सातत्य असेल अभ्यास करण्यामध्ये, तोच व्यक्ती रिझल्ट आणू शकतो. सो बेसिकली मॉक टेस्ट द्यायच्यात आणि नियमित अभ्यास करायचा आणि रिव्हिजन करायची. तुमच्या ज्या चुका आहेत त्या रिव्हिजनच्या थ्रू खूप जास्त सॉल्व्ह होतात. ओके, सो इंग्लिश डेफिनेटली इतका काही रॉकेट सायन्स नाही आहे इंग्लिश शिकणं म्हणजे. तुम्ही फक्त व्यवस्थित स्टडी करा, व्यवस्थित अभ्यास करा, तुमचं जे सक्सेस स्टोरी आहे तुम्ही स्वतः इंटरव्ह्यू देऊन सांगाल. ओके, या सगळ्यांसाठी पुस्तक आहे bhumi abhilekh bharti. Okay, success guide हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता, याच्या थ्रू तुम्ही स्टडी करू शकता. डेफिनेटली तुम्हाला चांगला तुमचा स्कोर येईल, तुम्ही डेफिनेटली सक्सेस व्हाल. तुम्ही अभ्यास केला, सातत्य ठेवलं, तुम्ही रिव्हिजन केली, मॉक सिरीज दिली, कन्सिस्टन्सी ठेवली तर तुम्ही नक्की सिलेक्ट होऊ शकता. ओके, ठीक आहे.
ओके, आणि अशाच तुम्हाला टॉपिकवरती वेगळे वेगळे व्हिडिओज हवे असतील तर नक्की तुम्ही सजेस्ट करू शकता. Okay, thank you.